असे कितिच असे किती श्रावण आले, जे मजला रडवून गेले. कुणास सांगावी काळजाची व्यथा, अश्रू येतात ती सांगता सांगता. पापण्यांच्या कडा भरून येतात, नयन माझे अश्रूंनी ओसंडून वाहतात. बांध हा हृदयाचा गेला वाहून, पूरही मनाच्या सागरास गेला येऊन. का सांगू मी माझे दुःख काय आहे, का सांगू मनातील सल काय आहे. आपलं दुःख आपलंच असतं, ते वाटून घेता येत नसतं. का मला मदतीचा हात दिला, जो मला पुढे कधीच नाही मिळाला. का केले प्रेम जे निभवायचेच नव्हते, मला असंच माझ्या दुःखात सोडून द्यायचे होते. मला कुणाच्या गरजेची आशा नव्हती, कारण मला समोर फक्त निराशाच दिसत होती. असे कितीच मेघ गरजून गेले, पण मी त्यांना आता भीने सोडून दिले आहे. माझा मी एक किल्ली जगत होतो, कुणाच्या आधाराचा भुकेला नव्हतो. मला आता आधार कुणाचाच पाहिजे नव्हता, कारण मला आता माहीत झालंय या दुनियेत कुणीच कुणाचं नव्हतं. अनुभव गेला येऊन असंच रोज रोज जगता मरता. आज कळाले मला फक्त स्वतःसाठीच जगावे आता, फक्त स्वतःसाठीच जगावे आता. धन्यवाद. कवी Prakash Gade. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.